आजच्या काळात मधुमेहाचे प्रमाण वाढत चालले. प्रत्येक दहा माणसांमागे चार माणसांना मधुमेहाचा त्रास असतो. भारतातील नऊ पूर्णांक तीन टक्के युवांना मधुमेहाचा त्रास आहे. युवांबरोबरच स्त्रियांमध्ये देखील प्रमाण वाढत चाललंय असं I C M आरच्या सर्वेक्षणात आढळून आलंय. भारत ही मधुमेहाची राजधानी म्हणून ओळखल्या जाते. नमस्कार, मी साक्षी. महाराष्ट्र भूमीच्या हेल्थ टिप्समध्ये जाणून घेऊया काय आहे I C M R रिपोर्टची सविस्तर माहिती. भारतात प्रौढांमध्ये मधुमेह आणि ग्लुकोजचा स्तर वाढल्याचे आढळून आले. मधुमेहासारख्या आजारांबाबत भारताने जागरूकता, उपचार आणि प्रतिबंधनासाठी अजूनही आवश्यक ती पावले उचललेली नाहीत. I C M R N C D I R बंगळुरूच्या संशोधकांनी ही माहिती दिली आहे. फ्रंटियर्स इन पब्लिक हेल्थ या आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये चौदा मार्च रोजी प्रसिद्ध झालेल्या एका शोध निबंधाने भारतातील मधुमेहाचे सर्वसमावेशक चित्र मांडले. Diabetes care cascade in India या शोधनिबंधात देशातील लोकांमध्ये मधुमेहाबाबत होत असलेल्या जागरूकतेबाबत माहिती आणि पुरावे देण्यात आलेत. भारतातील लोक मधुमेहाबाबत किती जागरूक आहेत हे या सर्वेक्षणात अधोरेखित करण्यात आलंय आणि सार्वजनिक आरोग्य सुविधांमध्ये उपलब्ध असलेल्या मधुमेहाचा प्रसार, प्रतिबंध आणि व्यवस्थापन यासाठी केलेल्या उपाययोजना आगामी काळात अपुऱ्या ठरणार आहेत. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या सहाय्याने I C M R N C D I आरच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय एन सी डी म्हणजेच नॉन कम्युनिकेबल डिसीजेसवर पाळत ठेवते. सर्वेक्षण मधुमेहापासून बचावासाठी उपाययोजना लोकांपर्यंत पोहोचवणे आणि ज्यांना मधुमेह नाही अशा लोकांमध्ये या आजाराबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करते. देशात दोन हजार पंचवीस पर्यंत मधुमेहाची वाढती संख्या थांबवण्याच्या दिशेने हा एक मोठा मोठा प्रयत्न आहे. या अंतर्गत दोन हजार सतरा अठरा मध्ये देशभरात अठरा ते एकोणसत्तर वयोगटातील नऊ हजार सातशे एकवीस प्रौढांचे सर्वेक्षण करण्यात आले. सर्वेक्षणात असं दिसून आले की मधुमेहाचे प्रमाण महिला आणि शहरी प्रौढांमध्ये जास्त आहे. या सर्वेक्षणात म्हातारपण, लठ्ठपणा, उच्च रक्तदाब आणि उच्च कोलेस्ट्रॉल ही मधुमेहाची प्रमुख कारणे असल्याचं देखील आढळून आलंय. सर्वेक्षणात असं म्हटलंय की भारतातील नऊ पूर्णांक तीन टक्के प्रौढांना मधुमेह आहे. त्यापैकी पंचेचाळीस पूर्णांक आठ टक्के लोकांना त्यांच्या मधुमेह स्थितीबद्दल माहिती होती. छत्तीस पूर्णांक एक टक्के उपचार घेत होते आणि पंधरा पूर्णांक सात टक्के लोकांचा मधुमेह नियंत्रणात होता. सर्वेक्षणात असं देखील दिसून आलंय की ग्रामीण भागातील सहा पूर्णांक नऊ टक्केच्या तुलनेत शहरी भागात चौदा पूर्णांक तीन टक्के मधुमेहाचा प्रसार दुप्पट आहे.
तथापि doctor Prashant Mathur, I C M R N C D I आरचे संचालक आणि अभ्यासाचे प्रमुख लेखक म्हणाले की शहरी प्रौढांच्या तुलनेत ग्रामीण प्रौढांमध्ये जागरूकता आणि उपचारांची माहिती चिंताजनक आहे. सर्वेक्षणात स्त्रियांमध्ये दहा पूर्णांक दोन म्हणजेच पुरुषांपेक्षा आठ पूर्णांक पाच मधुमेह जास्त असल्याचे आढळून आले. परंतु यापैकी बहुसंख्य महिला म्हणजे सहा टक्के महिला अशा होत्या ज्यांना अलीकडेच मधुमेह झाला होता. याशिवाय जास्त कोलेस्ट्रॉल पातळी असलेल्या चौवेचाळीस पूर्णांक दोन टक्के प्रौढांना आणि उच्च रक्तदाब असलेल्या सोळा पूर्णांक तीन टक्के प्रौढांना देखील मधुमेह होता. तुम्हाला अजून कोणती माहिती पाहायला आवडेल आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि महाराष्ट्र भूमीला लाईक, शेअर, फॉलो आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.